नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बारा महिन्याच्या म्हणजेच एक वर्षाच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स, म्हणजेच एक वर्षाचा होईपर्यंत बाळ हा कोणकोणत्या गोष्टी कशा पद्धतीने करू शकतो, या दरम्यान बाळाचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास हा कशा प्रकारे होत असतो, तो योग्य प्रकारे आणि झपाट्याने होण्यासाठी पालकांनी बाळाला कशा प्रकारे मदत करायची आहे आणि कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे जर तुमचा बाळ हा बारा महिने पूर्ण होणार असेल किंवा बाळाला बारा महिने पूर्ण झाले असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी तर तुमच्या बाळाला त्याच्या पहिल्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण बारा महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा बाळाची खूप छान काळजी घेतलेली आहे बाळाला निरोगी ठेवण्यासाठी किंवा त्याचे वाढ आणि विकास हे योग्य पद्धतीने होण्यासाठी. आता आपण जाणून घेऊया की एक वर्षाचा बाळ हा काय काय करू शकतो. सगळ्यात आधी त्याची फिजिकल ग्रोथ ही कशा प्रकारे आहे. वजनाच्या बाबतीमध्ये म्हणाल तर एक वर्षाचा होईपर्यंत बाळाचं जे बर्थ वेट आहे हे ट्रिपल व्हायला हवं. म्हणजेच जन्माच्या वेळी जर बाळाचं वजन तीन किलो असेल तर एक वर्षाचा होईपर्यंत बाळाचं कमीत कमी वजन हे नऊ किलो असायला हवं. मग ते बेबी गर्ल असू द्या किंवा बेबी बॉय असू द्या. मुलांच्या बाबतीमध्ये वजन हे थोडंसं जास्त राहतं, मुलींचं म्हणजेच बेबी गर्लचं वजन हे थोडंसं कमी असतं, पण कमीत कमी वजन हे नऊ किलो असायला हवं. आता दुसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाला बऱ्याचदा बाळाला एक दोन दात तरी आलेले असतात किंवा ऍटलिस्ट हिरडे फुगलेले असतात. काही बाळांना हे येत नाहीत, त्यामध्ये सुद्धा काळजी करण्याचं कारण नाही. अठरा महिने म्हणजेच दीड वर्षाचा होईपर्यंत बाळाला दात हे जरूर येतील, तोपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळ हा त्याचे जे फिजिकल माइलस्टोन्स आहेत म्हणजे रांगणं, बसणं, मान धरणं किंवा चालणं, उभं राहणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करू शकतो. काही मुलं या दरम्यान आधाराशिवाय चालायला लागतात, तर काही मुलांना थोड्याफार आधाराची गरज पडते किंवा बाळ हा वॉकरच्या साह्याने किंवा हातामध्ये तुम्ही बोट धरलं, बाळाला हातामध्ये धरलं तर बाळ हा चालायला लागतो, ऍटलिस्ट बाळ इंडिपेंडेंटली उभं राहायला लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाची जी काही ग्रीप आहे म्हणजे हाताची पकड आहे ही अतिशय घट्ट होते. म्हणजे एखादी वस्तू जर बाळाने पकडली असेल आणि तुम्ही जर ते बाळापासून खेचून घेत असाल, बाळाला ती द्यायची नसेल तर बाळ इतका घट्ट पकडू शकतो की तुम्हाला खूप जास्त फोर्स लावावं लागेल बाळाच्या हातून ती वस्तू सोडवण्यासाठी. आणि अर्थातच बाळाच्या हातांच्या स्नायूमध्ये सुद्धा तेवढी मजबूती किंवा ताकद आलेली असते. या व्यतिरिक्त बाळ हा आरामामध्ये एक वस्तू दुसऱ्या जागी ठेवणं किंवा तिथून उचलून एखाद्या पर्टिक्युलर प्लेसला ठेवणं किंवा या हातातून त्या हातामध्ये वस्तू पास करणं किंवा दुसरे जे पुढे बसलेला माणूस आहे किंवा व्यक्ती आहे त्याच्याकडे एखादा बॉल पास करणं, एखादी वस्तू देणं, या सगळ्या गोष्टी अतिशय शार्पली आणि व्यवस्थितरित्या करू शकतो. म्हणजे ज्या हाताच्या मुवमेंट्स आहेत किंवा जे स्किल्स आहेत हे बाळ हा अतिशय व्यवस्थितरित्या आता करू शकत असतो. म्हणजे या पाची बोटांचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे किंवा एखादी वस्तू कशा पद्धतीने उचलायची आहे, दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे, या सगळ्या गोष्टी बाळाला आता छान पद्धतीने समजत असतात. बाळाच्या पायामध्ये सुद्धा विशेष ताकद आलेली असते. लक्षात घ्या, या दरम्यान काही मुलं गुडघे थोडेसे वाकवून चालतात आणि ते टोटली नॉर्मल आहे. बाळ नुकताच चालायला शिकलेलं आहे आणि अशा दरम्यान ही जी काही बो लेग कंडिशन आहे म्हणजेच गुडघे वाकवून चालणं किंवा पाय जे तळपाय आहेत हे थोडेसे तिरके करून चालणं हे टोटली नॉर्मल आहे. हे लवकरात लवकर व्यवस्थित व्हावं यासाठी तुम्हाला बाळाच्या पायाचं मालिश हे योग्य प्रकारे आणि दिवसातून तीन ते चार वेळा हे जरूर करायचं आहे. हे मालिश कसं करायचं आहे यावरती आपण या अगोदर एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या पद्धतीने बाळाला योग्य प्रकारे चालण्यासाठी इन्स्पायर करू शकता. बोलण्याच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर या दरम्यान बाळ हा जे छोटे छोटे वर्ड आहेत हे अगदी क्लिअरली बोलू शकतो किंवा त्या शब्दामागचा जो अर्थ आहे हा बाळाला व्यवस्थित समजत असतो. अर्थातच त्याची जीभ ज्या पद्धतीने वळेल किंवा जो बोबडेपणा आहे तर तो त्यामध्ये असतो. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की पाण्याला बाळ हा पापा म्हणतात किंवा नीनी म्हणतात, असे वेगवेगळे शब्द ते त्यांच्या त्यांच्या समजेनुसार काढत असतात किंवा त्यांची जीभ ज्या पद्धतीने वळते त्यानुसार बोलण्याचा प्रयत्न करत असतात. मुलांनी लवकर आणि स्पष्ट बोलावं यासाठी काही जिभेचे सुद्धा तुम्हाला व्यायाम करून घ्यायचे आहेत. हे जिभेचे व्यायाम अगदी सोपे आहेत, खूप मजेशीर आहेत. यावरती सुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आहे, लिंक तुम्हाला इथे वरती मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि मुलांकडून हे जिभेचे व्यायाम करून जरूर घेऊ शकता. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळाची मांडी घातली जात नाही किंवा बाळाचे पाय फोल्ड होत नाहीत, जरी प्रयत्न केला तर लगेच बाळ हा पाय ओपन करतो, तर हे सुद्धा नॉर्मल आहे. बाळाच्या ज्या मांडीचे स्नायू असतात हे आणखी खूप जास्त गुबगुबीत असतात आणि त्यामुळे मुलांना फोल्ड करणं हे जमत नाही. मुलं जशी चालायला लागतात, थोडीशी ऍक्टिव्ह होतात, काटक होतात, तर त्यानंतर ऑटोमॅटिकली मांडी घालून बसतात. तर त्यामध्ये तुम्हाला काळजी करण्यासारखी अजिबात कारण नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या झोपेच्या बाबतीमध्ये बारा महिन्याचा होईपर्यंत बाळाची जी दिवसाची झोप आहे ही ऑलमोस्ट खूप जास्त कमी झालेली असते. म्हणजे काही बाळं तर अशी असतात की जे दिवसा अजिबात झोपत नाहीत, पण रात्री मात्र सलग आठ ते दहा तासाची झोप घेतात. या दरम्यान बाळ हा जास्तीत जास्त बारा ते चौदा तासांची झोप घेऊ शकतो. मग हे दुपारची एक दोन तासाची झोप आणि रात्रीची सलगची झोप या पद्धतीने असू शकतं. आता आपण पाहूया की बाळाचा आहार या दरम्यान कसा असायला हवा. या अगोदर आपण डिटेल डाएट चार्टचे बरेचसे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा मी हे सांगितलेलं आहे की बारा महिने पूर्ण होईपर्यंत बारा बाळाचा जो आहार आहे हा ऑलमोस्ट फॅमिली मील असायला हवा. म्हणजे घरामध्ये बनलेला प्रत्येक पदार्थ जो कमी तिखट, कमी तेलाचा, कमी मसाले असणारा असा असावा, पण प्रत्येक पदार्थ बाळाने हे खायला हवं. या दरम्यान बाळाला तुम्हाला थ्री, टू आणि वनचा फॉर्म्युला फॉलो करायचा आहे. म्हणजे दिवसातून कमीत कमी तीन मेन मील्स, ज्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर असेल, दोन स्नॅक्स म्हणजे बाळाच्या भुकेनुसार तुम्हाला हे ऍडजस्ट करायचं आणि कमीत कमी एक फळ बाळाने दिवसभरामध्ये खायला हवं.
या दरम्यान तुम्हाला बाळाला भरपूर अशी व्हरायटी द्यायची आहे. एकच एक बेबी फूड किंवा एकच एक पदार्थ बाळाला बिलकुल द्यायचा नाही, कारण हे बाळाचं वाढतं वय असतं. बाळाला खूप सारे न्यूट्रिशनची गरज असते, पोषक घटकांची गरज असते, कारण त्याला अजून बऱ्याचशा गोष्टी शिकायच्या आहेत, नवीन गोष्टी बाळाच्या डेव्हलप होत आहेत आणि त्यासाठी हे सगळं पोषण बाळाला मिळणं गरजेचं असतं, जे अर्थातच एका पदार्थातून बाळाला मिळणार नाही. आता आपण जाणून घेऊया की बाळाचे इमोशन्स किंवा जे मेंटल ग्रोथ आहे ही कशा प्रकारे होत असते. या दरम्यान बाळाची मेमरी खूप जास्त शार्प होते. म्हणजे तुम्ही अगदी एकदा दोनदा जरी बाळाला एखादी गोष्ट सांगितली, एखादी वस्तू सांगितली, एखादी ऍक्शन सांगितलं तर तो बाळ हा परमनंट त्याच्या डोक्यामध्ये फिट करून ठेवतो आणि जेव्हा जेव्हा तो शब्द ते किंवा ती व्यक्ती किंवा ते ती जी कृती आहे तुम्ही करून दाखवाल तर बाळ हा तो ती गोष्ट करायला लागतो किंवा ती गोष्ट पॉइंट आउट करतो. म्हणजे बाळाची मेमरी ही खूप जास्त शार्प या दरम्यान झालेली असते. तुमची प्रत्येक कृती आणि त्यामागचे जे शब्द आहेत किंवा एखादी वस्तू आहे या सगळ्यांचा संबंध बाळ हा आता व्यवस्थितरित्या लावायला लागलेला असतो. म्हणजे बाळ हा तुम्हाला कॉपी करत असतो. तुम्ही कशा पद्धतीने बोलता आहात, तुम्ही कशी ऍक्शन करता आहात किंवा ओठ तुमचे कसे हलता आहेत, त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव कसे आहेत, या सगळ्या गोष्टी बाळ हा अगदी बारकाईने बघत असतो आणि त्या शिकत असतो आणि त्याच पद्धतीने तो सुद्धा त्या गोष्टी एक्सप्रेस करण्याचा, बोलण्याचा किंवा त्या गोष्टी करण्याचा ट्राय करत असतो. याचबरोबर बाळ हा आता घरामधल्या प्रत्येक लोकांना व्यवस्थितरित्या ओळखत असतो किंवा जे एखादे नातेवाईक असेल किंवा एखादी व्यक्ती आहे नेहमी नेहमी बाळाला दिसते आहे तर तो बाळ हा व्यवस्थित त्यांना ओळखतो, त्यांच्याबरोबर थोडंसं फॅमिलियर होत असतो. पण त्याच वेळी जर नवीन एखादी व्यक्ती आली किंवा एखादी गोष्ट, एखादी वस्तू बाळाला नवीन दिसली तर त्यावेळी बाळ हा पटकन रिॲक्ट सुद्धा करतो. या दरम्यान बाळालाही सोशल फेअर आलेली असते. म्हणजे नवीन कोणत्याही व्यक्तीसोबत बाळ हा लगेच बोलणार नाही किंवा त्याच्या समोर बाळ हा जाणार नाही, खेळणार नाही, त्याच्याकडे जाणार नाही. त्यावेळी अगदी आईला बिलगुन राहील किंवा खूप चिडचिड करायला लागेल, रडायला लागेल किंवा त्याला तिथं थांबणं सेफ वाटणार नाही. तर हे सुद्धा नॉर्मल आहे. हळूहळू मुलं या सगळ्या गोष्टींशी फॅमिलियर होतात, त्यासाठी थोडासा वेळ लागतो, तुमचे पेशन्स लागतात आणि त्याचबरोबर मुलांना नवनवीन गोष्टी सुद्धा दाखवणं गरजेचं असतं. बाळाच्या या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला बाळाला भरपूर असं एक्सपोजर द्यायचं आहे नवनवीन गोष्टींचं. बाळासोबत भरपूर तुम्हाला रीडिंग करायचं आहे, बाळासोबत भरपूर तुम्हाला क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे, बाळाला जास्तीत जास्त सेफ आणि प्रेमळ पॉझिटिव्ह वातावरण देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया की कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. बारा महिन्याचं बारा महिने पूर्ण होऊन सुद्धा किंवा बारा महिने पूर्ण व्हायला आले आहेत तरी सुद्धा बाळ हा अजून मान धरत नाही, बाळ व्यवस्थित बसत नाही किंवा बाळ रांगत नाही किंवा बाळ हा त्याच्या पायावरती त्याचं बॉडीचं पूर्ण वेट पेलवू शकत नाही, यापैकी कोणतीही गोष्ट असेल तर तुम्हाला लगेचच डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे.
या व्यतिरिक्त बाळ कोणताही वर्ड बोलत नसेल, लक्षात घ्या, एकही वर्ड बाळ बोलत नाही किंवा तसा प्रयत्न सुद्धा करत नाही, तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. कदाचित तुम्हाला बाळाला स्पीच थेरपी देण्याची सुद्धा त्या ठिकाणी गरज पडू शकते. या व्यतिरिक्त बाळ जर सतत हात हलवत असेल किंवा हाताच्या अशा मुवमेंट करत असेल, बाळ एक बाळाची नजर जी आहे हे एकाच ठिकाणी कुठेतरी स्थिर असेल किंवा बाळ हा कोणत्याच गोष्टीला रिॲक्ट करत नसेल, तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. तर या सगळ्या गोष्टी होत्या बारा महिन्याच्या बाळाबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.